आज करमाळा तालुक्यामध्ये रायगाव ते श्री संत निवृत्ती महाराजांच्या पालखीचं आगमन झालं, आपण दर्शन घेतलं, काय नेमकं महाराजांना काय साकडं घातलं?
आज सालाबादप्रमाणे संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराजांची पालखी दिंडी पंढरीची वाट चालत असताना करमाळा तालुक्यातील रायगाव ह्या आमच्या गावामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आज इथे तिचा मुक्काम आहे. हा आमच्या रायगावकरांसाठी, करमाळाकरांसाठी खूप मोठा सोहळा आहे की निवृत्तीनाथ महाराज आम्हाला आज त्यांचं दर्शन घ्यायला मिळतं, या पादुकांची सेवा करायला मिळते. सगळे गावातली सगळी मंडळी एकत्र येऊन या पालखीच्या नियोजनासाठी इथे येणाऱ्या सगळ्या भाविकांच्या सगळ्या सोयीसाठी सगळेजण एकत्र मिळून खूप चांगल्या पद्धतीने एकत्र काम करतात. आणि हा सोहळा हा भक्तीसोबतच समाजाच्या एकीचं द्योतक असणारा हा सोहळा आहे. आज संतश्रेष्ठ निवृत्ती महाराजांचं दर्शन घेत असताना आवर्जून महाराजांच्या चरणी ही प्रार्थना केली की खरं म्हणजे रायगावमध्ये येताना मनामध्ये कायमची एक समसम असते. इथली माणसं खूप प्रेमळ, त्यांच्या मनामध्ये प्रेमाचा झरा आहे, पण माझा हा रायगाव भाग हा नेहमी कायम कोरडा राहिलेला आहे. इथली बरीचशी मंडळी त्यासाठी कुणी पुण्याला गेली, कुणी मुंबईला गेली, कुणी गुजरातपर्यंत गेली. कुठेतरी माझ्या रायगावमध्ये खरा खरा पाण्याचा झरा व्हावा आणि त्याच्यासाठी आम्ही जे प्रयत्नरत आहोत त्या प्रयत्नांना आमच्या निवृत्ती महाराजांनी यश द्यावं ही विनंती आज आमच्या सगळ्यांच्या वतीने.
बागल गटाच्या वतीने विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आज करमाळा तालुक्यामध्ये कार्यकर्ता मेळावा होत आहे. कार्यकर्त्यांचा देखील प्रतिसाद उत्स्फूर्तपणे मिळताना दिसतोय, परंतु आज जो आजपर्यंत आपण एकाही मेळाव्याला आपण हजर होता, दिग्गज भैया एकाएकी सर्व कार्यकर्त्यांना एकजूट करण्याचा प्रयत्न करतायत, नेमकं त्याबाबत काय मग सांगाल?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की भाजपाच्या मार्फत काम करत असताना, लोकांच्या सोबत जात असताना, भेटत असताना मागच्या 1.5 वर्षांमध्ये एक आजही बऱ्याचशा लोकांची FRP थकीत आहे, परंतु थकीत असलेली रक्कम घेऊन लोकांच्या पुढे जाणारी आम्ही माणसं नाहीत. त्याच्यामुळं मत मागत असताना सुद्धा मग मकाई असो, लोकसभा असो, आम्हाला मर्यादा आल्या. आणि कुठल्याही नेत्याचं म्हणण्यापेक्षा कुठल्याही जनसेवकाचं सगळ्यात मोठं बलस्थान असतं लोकांमध्ये जाता येणं, लोकांशी बोलता येणं. ते बलस्थानच आमचं 1.5 वर्ष आमच्यापासून हिरावलं गेलं होतं म्हणा, किंवा आम्हीच एक आमची नैतिक जबाबदारी म्हणून आम्ही लोकांमध्ये जात नव्हतो. जाऊन सांगणार काय, बोलणार काय? आज आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, माझे सगळे आमच्या वरचे ज्येष्ठ आहेत, त्या मंडळींनी मदत केली. आज आम्ही FRP paid up करू शकलो. हे मेळावे हे राजकारणापेक्षा जो दुरावा म्हणण्यापेक्षा 1.5 वर्षामध्ये लोकांशी भेटीगाठी झाल्या नव्हत्या, बसणं झालं नव्हतं, बोलणं झालं नव्हतं, या आमच्या माणसांमध्ये जाऊन आम्ही बोलतोय. आणि फक्त तालुक्यात राहून कामं होणार नाहीत. आजपर्यंत राजकीय इच्छाशक्ती कमी पडल्यामुळं म्हणा, कशामुळं म्हणा, करमाळा तालुक्याची, करमाळा मतदारसंघाची, करमाळा आणि माढा 36 गावाची कामं त्या प्रमाणामध्ये मुंबईपर्यंत पोहोचू शकली नाहीत, सरकार दरबारी पोहोचू शकली नाहीत. एकामेकाने करावं, एकामेकाने करावं म्हणून आम्ही एकजण कधी तालुक्यात राहतो आणि एकजण कधी मुंबईला किंवा बाकी ठिकाणी जाऊन कामं मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो.
एक पाहतो की आपण करमाळा तालुक्यातील महत्त्वाचा रेटेवाडी उपसा सिंचनचा जो योजना आहे त्याबाबत आपण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटला, तसेच वर्ग 2चा जो आहे जो काही करमाळा तालुक्यातील मागणी, त्याबाबत आपण महसूल मंत्री यांच्याशी भेटला, काय सांगाल त्या दोन्ही कामांबाबत, कशा पद्धतीने यश संपादन होऊ शकतं?
दोन्ही कामांच्या बाबतीमध्ये, रिटेवाडीच्या बाबतीमध्ये इलेक्शनच्या दरम्यान आम्ही सगळ्यात पहिली बैठक घेतली. रिटेवाडी उपसा सिंचनच्या बाबतीमध्ये आदरणीय स्वर्गीय दिगंबररावजी बागलमामा हयात असताना आत्ता जो मगाशी आपण विषय इथं मांडला, हा अख्खा शिवार जो उजनी जरी तळ धरण आपल्या उशाशी असलं तरी हा भाग त्याच्या घशाशी कोरडच आहे. याचीही कोरड मिटवण्यासाठी तेव्हाची मामांची ही संकल्पना होती आणि आज ती मार्गी लावण्यासाठी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे विनंती केली. निश्चितपणे येत्या काळामध्ये लवकरच त्याचा सर्वे सुरू होतो आहे आणि मला पूर्णपणे खात्री आहे की जेवढा लागेल तेवढा निधी इथे देऊन करमाळा तालुक्याच्या सिंचनाची सोय निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं करण्याचा शब्द आदरणीय फडणवीस साहेबांनी दिलेला आहे, तो ते पाळतील असा मला विश्वास वाटतो. त्याचबरोबर वर्गतींच्या ज्या जमिनी आहेत, लोकांना, शेतकऱ्याला स्वतःच्या शेताचा पिकाचा विमासुद्धा त्या कारणाने काढता येत नव्हता. खूप छोटी गोष्ट बघायला गेलं तर, पण शेतकऱ्यासाठी खूप मोठी आहे. तो प्रश्न मार्गी लावेन असा रेव्हेन्यू आपल्या महसूल मंत्र्यांनी शब्द दिलेला आहे. आता या अधिवेशन काळामध्येच त्या बाबतीत निश्चितपणे काहीतरी सकारात्मक होईल असा मला विश्वास आहे.
कार्यकर्ता मेळाव्यामध्ये दिग्गज भैया सांगतात की विधानसभा यंदा आपण लढवणार आहे, त्याबाबत काय सांगाल? भाजपच्या बाबत आपल्या चर्चा झाली का उमेदवार?
पक्षाशी चर्चा म्हणण्यापेक्षा आम्ही अपेक्षा व्यक्त केलेली आहे. काम करत असताना निश्चितपणे पद असेल तरच काम होतं असं नाही आहे. गेल्या 10 वर्षामध्ये पद नव्हतं तरी आमची लोकं आमच्यासोबत राहिली, करमाळा तालुक्यातील जनता आमच्यासोबत राहिली. पद असो किंवा नसो, काम करण्याचा वसा आम्ही पुढे चालूच ठेवू, पण जर सोबत एक ताकद असेल कुठली तर या कामाला आणखीन जास्त बळ मिळेल. त्याच्यामुळं निश्चितपणे विधानसभेसाठी आम्ही सगळे इच्छुक आहोत लढवण्यासाठी आणि त्या दृष्टीने आम्ही प्रयत्नरत आहोत.
येत्या काही दिवसांमध्ये रायगावचा जो पाणी प्रश्न आहे तो निवृत्तीनाथांच्या कृपा आशीर्वादाने मिटेल का?
निश्चितपणे मिटेल याची मला खात्री आहे.